नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं उपाय आणि उपासना या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण मंत्र, स्तोत्र, उपाय आणि उपासना यांच्या माध्यमातून आपले जीवन समृद्ध करण्याचा प्रयत्न करत असतो. नवरात्रीत आपण देवीची पूजा तर करतोच, पण त्यातच एक विशेष भाग आहे, तो म्हणजे देवीची ओटी भरणे. अनेकांना प्रश्न पडतो की ही ओटी म्हणजे काय, ती का भरतात, कोणत्या दिवशी भरावी, त्यामागचं महत्त्व काय आहे आणि आपण कोणता खण, कोणती साडी कोणत्या पद्धतीने अर्पण करावी, हे सगळं आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सगळ्या गोष्टी एकदम सोप्या समजून सांगितल्या आहेत, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी ओटी म्हणजे काय ते जाणून घेऊया. तर देवीच्या पूजेत आपण जी सामुग्री अर्पण करतो, फुलं, फळं, सुपारी, खण, साडी, मिठाई आणि इतर वस्तू, त्या सर्व गोष्टी एकत्र करून जे अर्पण केलं जातं त्याला ओटी म्हणतात. म्हणजे देवीला आपण आपला आदरपूर्वक अर्पण केलं, भक्तीने सगळं दिलं, त्याचं प्रतीक म्हणजे ही ओटी. हे फक्त वस्तू ठेवणं नाही, तर देवीसमोर आपल्या निष्ठेचं, प्रेमाचं आणि समर्पणाचं दर्शन आहे. आता प्रत्येकाला प्रश्न येतो की ओटी नवरात्रातच का भरतात? कारण नवरात्री ही देवीचं पर्व आहे. या 9 दिवसात प्रत्येक दिवशी देवीच्या वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. त्यात महाअष्टमी हा दिवस विशेष शुभ मानला जातो. या दिवशी देवी महागौरींचं पूजन होतं. महागौरी म्हणजे शुद्धतेचं, सौंदर्याचं आणि संपत्तीचं प्रतीक. म्हणूनच या दिवशी ओटी भरल्याने घरात सुख, समृद्धी, शांती, सौंदर्यता टिकून राहतं असं मानलं जातं. आता ओटीत काय भरायचं ते जाणून घेऊया. याला खूप सुंदर परंपरा आहे. ओटीत नेहमी सुपारी ठेवली जाते, कारण सुपारी म्हणजे स्थैर्य. मिठाई ठेवली जाते, कारण देवीचा आशीर्वाद आयुष्यात गोडवा आणावा म्हणून. फळं ठेवली जातात, कारण आयुष्यात सदैव फळ मिळावं. आणि त्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवीला साडी आणि खण अर्पण केला जातो. इथे अनेकदा लोक विचारतात की देवीला सहावारी साडी अर्पण करावी का नऊवारी? उत्तर अगदी सोपं आहे, नऊवारी साडी जास्त योग्य आहे, कारण नऊवारी ही आपल्या महाराष्ट्राच्या परंपरेची खूण आहे. ही साडी स्त्री शक्ती, सामर्थ्य, शुद्धता आणि गौरवतेचं प्रतीक आहे. सहावारी ही दैनंदिन वापरातली साडी आहे, पण नऊवारी ही अधिक पवित्र आणि परंपरेतील साडी आहे. म्हणून देवीला नऊवारी साडी अर्पण करणं अधिक शुभ ठरतं. आता खणाबद्दल बोलूया. ओटीत नेहमी खण ठेवतात. खण म्हणजे लहानसा कापड, पण हा खण गोल नसतो, चौकोनही नसतो, तो असतो त्रिकोणी. आता प्रश्न येतो की त्रिकोणीच का? तर त्रिकोण हा स्वतःमध्ये शक्तीचं प्रतीक आहे. त्रिकोण म्हणजे देवतेच्या त्रिदेवता महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती या तीन रूपांचं प्रतीक त्रिकोण स्थिरता दाखवतो, ऊर्जेचं केंद्र दाखवतो आणि स्त्री शक्तीचं दर्शन घडवतो. म्हणूनच ओटीत त्रिकोणी खण ठेवणं अत्यंत शुभ मानलं जातं. या दिवशी खणाचा रंगही महत्त्वाचा असतो. त्यातल्या त्यात लाल रंगाचा खण अर्पण केला तो ऊर्जेचं, शक्तीचं आणि परंपरेचं प्रतीक आहे. पांढरा खण शांती आणि समृद्धी आणतो. हिरवा खण आरोग्य आणि आनंदाचं प्रतीक आहे. नवरात्रीच्या प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या रंगांची पूजा केली जाते. तसंच ओटीत खण निवडतानाही हे रंग विचारात घेतले तर आणखी शुभ मानलं जातं. आता ओटी भरण्याची पद्धत आहे ती अगदी सोपी आहे. चला जाणून घेऊया. सगळ्यात आधी पाटावर लाल कपडा अंथरावा, त्यावर देवीची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. मग त्या पाटावर किंवा बाजूला ओटी मांडावी. ओटीत त्रिकोणी खण ठेवावा, त्यावर सुपारी, मिठाई, फुलं, फळं, हळद, कुंकू, धूप, दीप अशा गोष्टी ठेवल्या जातात. नंतर देवीला साडी अर्पण करावी. ही साडी नऊवारी असेल तर अतिउत्तम. त्यानंतर ओटीवर कुमकुम लावावं, नैवेद्य अर्पण करावा आणि देवीला मनापासून प्रार्थना करावी. हे सगळं करताना महत्त्वाचं आहे आपल्या मनातील श्रद्धा. कारण वस्तू किती महाग, किती मोठ्या किंवा किती सुंदर आहे हे महत्त्वाचं नाही, पण त्या वस्तू अर्पण करताना आपली निष्ठा, भक्ती आणि भाव किती आहे हेच देवीला जास्त प्रिय असतं. ओटी भरल्याने काय लाभ होतो? तर घरात सौभाग्य टिकून राहतं, कुटुंबात आनंद आणि शांती येते, आर्थिक प्रगती होते, आरोग्य चांगलं राहतं आणि घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. स्त्रियांसाठी तर हे विशेष महत्त्वाचं आहे, कारण देवी स्वतः श्री शक्तीचं प्रतीक आहे आणि तिची कृपा लाभली की आयुष्यातील अनेक अडचणी सहज दूर होतात. म्हणूनच मित्रमैत्रिणींनो, नवरात्रीत देवीची ओटी भरणं हे एक परंपरा नाही, तर ती आपल्या जीवनातील शक्तीतील शांती, समृद्धी आणि आनंद आणण्याचा मार्ग आहे. आपल्या आई, आज्या, आजोबा यांच्यासोबत आलेली ही परंपरा आजच्या काळातही तितकंच महत्त्वाची आहे. तर मित्रमैत्रिणींनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक आणि भक्तिपूर्व व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.